नमस्कार, Tejashree's cookingमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासाची इडली कशी बनवायची ते पाहणार आहोतच, पण त्याच्यासोबत उपवासाचे सांबर आणि उपवासाची चटणी देखील कशी बनवायची ते पाहणार आहोत. आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग इडली बनवायचे साहित्य बघूया. येथे मी एक वाटी वरई घेतलेली आहे. याला आपण भगर देखील म्हणतो किंवा काही जण उपवासाचे तांदूळ देखील म्हणतात. आता ज्या वाटीने आपण भगर घेतलेली त्या वाटीने पाव वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. आता पावच वाटी साबुदाणा घ्यायचा, ह्याच्यापेक्षा जास्त घ्यायचा नाही. आणि एक वाटी दही घेऊया. दहीच्या जागी ताक घेतलं तरी देखील चालेल. आता वरई आणि साबुदाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेऊयात आणि ह्याच्यामध्ये आधी साबुदाणे बारीक करून घेऊयात, कारण वरई आणि साबुदाणे दोन्ही एकदम बारीक करायला गेलो तर वरई बारीक होईल पण साबुदाणा होणार नाही. अशा पद्धतीने साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये वरई घालूया आणि हे दोन्ही छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं. थोडंसं रवाळ असं बारीक करून घ्यायचं, एकदम पीठ पण बनवायचं नाही आणि खूप जाडसर देखील ठेवायचं नाही. जसं आपलं रवा असतं तसं हे ठेवायचं. आता हे दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये दही घालूया आणि सर्व छान असं मिक्स करून घेऊया. आता दही तुमच्याकडे ह्याच्यापेक्षा थोडं कमी असेल आणि तेवढं घातलं तरी देखील चालेल. इडली बनवण्यासाठी ही एकदम साधी, सोपी आणि झटपट रेसिपी आहे. ह्याच्यासाठी आपल्याला काहीच पूर्वतयारी करायची गरज नाही आहे, म्हणजे साबुदाणे वगैरे भिजत घालायची गरज नाही आहे. झटकन पटकन आपण ही इडली बनवू शकतो. हे बघा, हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालूया. तर मी ज्या वाटीने दही घेतलेलं त्या वाटीने पाणी घेतलेलं आहे, पण आता थोडं थोडंच पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आपलं रेग्युलर जसं इडलीचं बॅटर असतं त्याच्याप्रमाणे हे बनवून घ्यायचं. आता मी एक वाटी पाणी घेतलेलं, त्यामधील अर्ध वाटी पाणी मला पुरेसं झालेलं आहे, पण तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकेल, कारण माझ्यापेक्षा दह्याचं प्रमाण तुमचं कमी जास्त असेल. आता ह्या बॅटरमध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि छान असं मिक्स करून घेऊयात. थोडंसं फेटून घ्यायचं म्हणजे ते छान मिक्स होतं आणि पीठ पण आपलं थोडंसं फ्लफी होतं. आता ह्याला झाकण लावून एक वीस मिनिटासाठी भिजायला ठेवून देऊयात. आता हे पीठ भिजतंय तोपर्यंत आपण सांबर बनवायला घेऊयात. तर सांबर बनवण्यासाठी मी येथे कच्चा बटाटा घेतलेला आहे. तो बटाटा मी त्याची साल काढून अशा पद्धतीने लहान लहान फोडी करून घेतलेले आहेत आणि हे काळे पडू नये म्हणून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता अर्धे वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे मी छान खरपूस असं भाजून घेतलेलं आहे आणि थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही ओल्या खोबऱ्याच्या जागी सुकं खोबरं घेतलं तरी देखील चालेल, पण सुकं खोबरं घेणार असाल तर ते देखील थोडंसं भाजून घ्यायचं. आता आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. तर वाटण बनवण्यासाठी परत मिक्सरचं जार घेऊया, ह्याच्यामध्ये शेंगदाणे घालूया. तुम्ही शेंगदाणे न घालता तुमच्याकडे शेंगदाण्याचा कूट असेल तर तो देखील घातला तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये ओलं नारळ घालूया आणि पाच सहा बटाट्याचे तुकडे चिरून ठेवलेले त्यामधील घालूया आणि थोडंसं पाणी घालूया आणि छान असं ह्याचं स्मूथ असं वाटण बनवून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने छान एकसारखं वाटण बनवून घ्यायचं. मला पाव वाटी पाणी हे वाटण बनवण्यासाठी लागलेलं आहे. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालूया. तुम्ही तुपाच्या जागी तेल घातलं तरी देखील चालेल. तूप थोडंसं गरम झालं की ह्याच्यामध्ये एक चमचा जिरे घालूया आणि तुम्ही जिरे उपवासाला खात नसाल तर नाही घातलं तरी देखील चालेल. आता जिऱ्यांना छान असं फुलू देऊयात. जिरे छान असे फुलले की ह्याच्यामध्ये लाल तिखट घालूया. तुमच्या आवडीनुसार अर्धा चमचा किंवा एक चमचा घाला आणि थोडंसं भाजून घ्या. आता ह्याच्यामध्ये बटाटे घालूयात आणि थोडंसं अर्धा मिनिट भाजून घेऊयात. आणि तुम्ही उपवासाला जर लाल तिखट खात नसाल तर हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये फिरवून घ्यायच्या एक किंवा दोन आणि ते ह्याच्यामध्ये लाल तिखटाच्या जागी घातलं तरी देखील चालेल. एक थोडंसं अर्धा मिनिटच हे बटाटे भाजून घेऊयात. हे बघा, छान असं भाजून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. आता आपण जे वाटण बनवलेलं ते वाटण ह्याच्यामध्ये घालूया आणि गॅस मिडियम करायचा आणि चार ते पाच मिनिटं हे छान असं भाजून घ्यायचं. जसं जसं आपण हे भाजत जाऊ ना तसं तसं ह्याच्यातून तूप बाहेर यायला चालू होतं आणि वाटणचा कलर देखील चेंज व्हायला चालू होतं. म्हणजे जेव्हा तूप बाहेर यायला चालू होईल तेव्हा समजायचं की आपलं वाटण भाजून झालेलं आहे. आणि तुम्ही हे जसं भाजताय त्याच्यावरच आपल्या सांबरचा कलर कळतो. जर तुम्ही छान भाजून घेतला तरच सांबरला लालसर कलर येतो, नाहीतर मग पांढरट किंवा पिवळा होतो. हे बघा, छान असं भाजून झालेलं आहे. वाटणाचा कलर देखील बघा किती सुरेख आलेला आहे आणि थोडं थोडं तूप बाहेर देखील यायला चालू झालेलं आहे.
आता ह्याच्यामध्ये एक चमचा दही घालूया आणि मिक्स करून घेऊया. दही हे फ्रेशच घ्यायचं, आंबट वगैरे दही घ्यायचं नाही, किंवा तुम्ही दही घातला नाही तरी देखील चालेल, पण थोडासा सांबरला आंबटपणा येण्यासाठी एकदम थोडं दही ह्याच्यामध्ये घालायचं. आता ह्याचं झाकण लावून एक मिनिटभर ह्याला छान असं वाफवू द्यायचं, म्हणजे बटाटे थोडंसं शिजल्यासारखं होतात. हे बघा, एक मिनिट झालेलं आहे, बटाटे थोडेसे शिजल्यासारखे झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये पाणी घालूया. तर पाणी थंड अजिबात घालायचं नाही, कोमट किंवा गरमच पाणी घालायचं. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला सांबर घट्टसर हवंय किंवा पातळ हवंय त्याच्याप्रमाणे पाणी घालून घ्या आणि मिक्स करून घ्या. आता ह्याच्यामध्ये थोडंसं साखर घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता मी दही घातलेलं आहे त्यामुळे गूळ घातलेला नाही, साखर घातलेला आहे. तुम्ही दही घातला नसाल तर थोडंसं गूळ घाला. आता झाकण लावून एक दोन तीन मिनिटं छान असं सांबर शिजू द्यायचं. हे बघा किती छान असलं आपलं सांबर बनवून तयार आहे. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं चिंच घातलं तरी देखील चालेल. आता वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी देखील चालेल. हे बघा चटपटीत छान असं आपलं उपवासाचं सांबर बनवून तयार आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये लाल भोपळा देखील चिरून घातला तरी देखील चालेल, किंवा जे उपवासाला भाज्या चालतात त्या अजून काही भाज्या घातल्या तरी देखील चालेल. आता आपलं सांबर रेडी आहे. आता आपण इडली बनवायला घेऊयात. तर हे पीठ आपण वीस मिनिटासाठी भिजायला ठेवलेलं होतं, तर बघूया आपण. हे बघा छान असं हे पीठ भिजलेलं आहे. हे बघा अशा कन्सिस्टन्सीचंच हे पीठ हवं. तुमचं जर पीठ ह्याच्यापेक्षा घट्ट झालेलं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्याला अशा पद्धतीचं बॅटर बनवून घ्या. आता आपण इडलीचं भांडं पाणी घालून गरम करायला ठेवूयात. आता इडलीच्या साच्याला तेल लावून घेऊयात. आणि नेहमी लक्षात ठेवा, इडली शिजायला घालायच्या आधी पाणी हे उकळायला ठेवूनच मगच इडली शिजायला घालायचं. आता हे थोडंसं साईडला ठेवूया आणि ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालूयात. सोडा घालताना काळजीपूर्वकच घालायचं, कारण सोडा थोडासा जास्त झाला तर इडली पिवळी होते आणि थोडासा कडवटपणा त्याला येतो, त्यामुळे बघूनच घालायचं. आणि सोडा घातल्यावर थोडंसं छान असं हे फेटून घ्यायचं आणि एका साईडनीच हे फेटून घ्यायचं, दोन साईडनी वगैरे फेटून घ्यायचं नाही.
हे बघा, छान फेटून झालेलं आहे आणि पीठ देखील बघा कसं फ्लफी व्हायले. तर आधीच सोडा नाही घालायचा, पटकन सोडा घालायचा आणि पटकन इडली शिजायला ठेवायची. आता हे इडलीचं बॅटर सगळ्या साच्यामध्ये घालून घेऊयात. तुम्ही इडलीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूपच छान स्पॉन्जी आणि जाळीदार अशी ही इडली बनते. आता पाणी थोडंसं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये इडली शिजायला ठेवूया आणि झाकण लावून ह्याला मोठा गॅस करायचा आणि पंधरा मिनटं शिजायला ठेवून द्यायचं. लहान गॅस करायचं नाही, मग इडली फुगत नाहीत. आता इडली शिजते तोपर्यंत आपण चटणी बनवायला घेऊयात. तर चटणी बनवण्यासाठी मी येथे ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि एक लिंबू घेतलेला आहे. आता परत मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्याच्यामध्ये ओलं खोबरं घालूयात. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल, सुकं खोबरं असेल तर सुकं खोबरं घातलं तरी देखील चालेल. आणि एक मिरची थोडं हातानं तोडून घालूयात. चवीनुसार मीठ घालूया आणि थोडंसं साखर घालूया आणि थोडासा लिंबाचा रस ह्याच्यामध्ये घालूयात. तुम्हाला चटणी जर आंबट गोड आवडत असेल तरच लिंबाचा रस घाला, नाहीतर लिंबू घातलं नाही तरी देखील चालेल. आता हे सर्व पाणी न घालता असंच थोडंसं वाटून घेऊयात. हे बघा, हे अशा पद्धतीचं बनलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये पाणी घालूया आणि परत मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. हे बघा, चटणी आपली बनून तयार आहे. ही चटणी आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर तुम्हाला घट्ट आवडतं, पातळ आवडतं त्याप्रमाणे पाणी घालून तुम्ही चटणी बनवून घ्या. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता तुम्ही ह्याला फोडणी देणार नसाल किंवा तडका देणार नसाल, असंच ही चटणी खाणार असाल तरी देखील ही अशी चटणी देखील भारी लागते. पण थोडंसं तडका ह्याच्यावरती घालूया. त्यासाठी तेल किंवा तूप थोडंसं गरम करूया, थोडेसे जिरे घालूया आणि मिक्स करून वरती चटणीवरती घालून हे मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आपली चटणी बनून तयार आहे. साध्या सोप्या पद्धतीने छान अशी आपली चटणी झालेली आहे. आता आपण बघूया आपली इडली कशी झाली आहे. हे बघा, छान अशी आपली इडली बनून तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. हे बनवण्यासाठी आपल्याला खूप वेळ नाही लागत. अर्धा तासात म्हणजे इडली, चटणी आणि सांबर तिन्ही बनतात. आणि तेच तेच खिचडी खाऊन कंटाळा आलेला असतो, तर वेगळं काही म्हणून तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून आभार.